हे पहा, बिस्किटासारखीच एकदम खुसखुशीत अशी कमी तुपातील शंकरपाळी बनवून तयार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, ही शंकरपाळी अजिबात तेलकट झाली नाही आणि अजिबात विरघळलीही नाही. चला तर मग गणपती स्पेशल मोदकाच्या रेसिपी आपण पाहिल्या आहेत. आता गौराई स्पेशल एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळीची रेसिपी पाहूया. तर इथे मी एक कप साखर घेतली आहे. त्यामध्ये साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे आणि गॅस चालू करून ही साखर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. साखरेचा पाक बनवायचा नाही. हे पहा, इथे आपली साखर छान वितळली आहे. आता हे पाणी आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर एकीकडे मी दोन मोठे चमचे तूप घेतले आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अगदी दोन चमचेच तूप आहे. ते छोट्या कढईमध्ये गरम करून घेऊया. आपल्याला हे तूप छान असे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी ज्या कपाने साखर घेतली आहे त्याच कपाने दोन कप मैदा स्वच्छ चाळून घेतला आहे. त्यामध्ये थोडेसे मीठ घालून घेतले आहे आणि एकदम कडकडीत असे तूप घेतले होते ना गरम करून, ते घालून घेतले आहे. आता हे तूप आपल्याला छान मैद्याला मिक्स करून घ्यायचं आहे, असे चोळून लावायचं आहे, म्हणजे एकदम खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार होतील. हे पहा, हाताने आता हे पीठ मी छान चोळून घेत आहे. तर तोपर्यंत तुम्ही chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे मी ते पाणी थंड करून घेतले आहे आणि थोडे थोडे पाणी घालून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त पाणी घालायचे नाही एकदम. हे पहा, अशा प्रकारे मी हे पीठ छान मळून घेत आहे. दोन कप मैदा घेतला ना त्यासाठी एक कप साखर घ्यायची आहे, म्हणजे आपले मैद्याचे आणि साखरेचे प्रमाण योग्य होते आणि शंकरपाळी छान होते. इथे मी हा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त तयार झाला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही. अशा प्रकारे हे पीठ आपल्याला मळायचे आहे आणि पीठ मळताना आपल्याला हे जास्त असा प्रेस करून गोळा मळायचा नाही, अलगद हाताने याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, आतूनही पिठाला छान लेअर पडल्या आहेत. आता मी याचे दोन भाग करून घेते आणि दोन असे गोळे तयार करून घेऊया. हे पहा, इथे मी हे पीठ मुरण्यासाठी ठेवले नाही. तुम्ही वेळ असेल तर हे पीठ मुरूही देऊ शकता. चला तर मग याचा गोळा तयार करून घेऊया.
आता इथे आपला गोळा तयार झाला आहे. आता या पिठाला पिठी किंवा तेल न लावताच हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि लाटताना याला जरा चिरा पडतात तर काही हरकत नाही, आपण साईडचा भाग कट करून टाकणार आहोत. चला तर मग ही चपाती लाटून घेऊया. हे पहा, मस्त लाटत आहे, अजिबात लाटण्याला आणि पोळपाटाला चिटकत नाही. आता आपल्याला असे फोल्ड करून घ्यायचं आहे म्हणजे याचे लेअर छान पडतील. हे पहा, आणि याला थोडा गोल आकार देऊन घेऊया. चला तर मग माझी ही शंकरपाळी बनवण्याची पद्धत तुम्हाला आवडते ना, नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. आणखीन एकदा याची चपाती लाटून घेऊया आणि आपण चपाती कशी दुमडतो ना तशीच हे दुमडून घ्यायची आहे आणि गोल आकार देऊन घेऊया. चला तर मग इथे आता आपण चपाती लाटून घेऊया. अगदी जाड आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला एकदम खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार करायची आहे. तुम्हाला जर कडक शंकरपाळी करायची असेल तर चपाती एकदम पातळ लाटायची आहे आणि जाड जर चपाती ठेवली ना एकदम खुसखुशीत अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या भरपूर लेअरच्या शंकरपाळ्या तयार होतात. चला तर मग इथे आपली चपातीही लाटून तयार आहे आणि मी हा साईडचा भाग कट करून घेतला आहे जेणेकरून आपल्या सर्व शंकरपाळ्या एकसारख्या आकाराच्या होतील. आता उभ्या लाईनमध्ये ही शंकरपाळी कट करून घेऊया. पहा, मस्त कट होत आहे आणि तुम्ही त्याची जाडीही पाहू शकता. तर अशा प्रकारे मी शंकरपाळी कट करून घेते. आता आडव्या लाईनने कट मारून घेऊया. हे पहा, मस्त शंकरपाळी तयार होत आहे. चला तर इथे आपल्या शंकरपाळ्या कट झाल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा आकार आला आहे. हे पहा, इतपत जाड ठेवल्या आहेत मी. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या मी कट करून घेतल्या आहेत. गॅसवरती तेल गरम करून घेतले होते. सर्वात प्रथम एकदम कडकडीत असे तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि कढईमध्ये तेल घेताना भरपूर तेल घ्यायचं आहे आणि जास्त शंकरपाळ्या तेलात घालायच्या नाहीत, नाहीतर त्या विरघळतील. शंकरपाळी तेलात घातल्यानंतर दोन मिनटं शंकरपाळी अशी हलवायची नाही, नाही तरी शंकरपाळी विरघळते. पहा, आपोआप शंकरपाळी फुगून वरती आले ना, एकसारखी हलवत राहायची आहे म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना रंग एकसारखा येईल. एकदम स्लो गॅसवर ही तळायची आहे म्हणजे आतून एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी तळली जाईल. चला तर मग तुम्ही पाहू शकता मस्त असे आपल्या शंकरपाळ्या फुलून तयार आहेत आणि कलरही तुम्ही पाहू शकता खूप छान आला आहे. आता मी या शंकरपाळ्या काढून घेते.
हे पहा, मस्त लेअरही खूप छान आले आहेत आणि एकदम खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. चला तर मग अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या मी तळून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता, मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. लेअरही छान आले आहेत, अजिबात विरघळी नाही आणि सर्व शंकरपाळींना एकसारखा कलर आला आहे. आता मी एक शंकरपाळी तुम्हाला तोडून दाखवते. पहा, अगदी बिस्किटासारखी ही शंकरपाळी तळून आतून तयार आहे. चला तर मग तुम्हीही या शंकरपाळ्या या गौराईनिमित्त नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.